नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे आंबेवाडी, एक झपाटलेलं ठिकाण. आणि या कथेच्या लेखिका आहेत वैष्णवी वाजे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आज रात्री 12 वाजता मी माझ्या मैत्रिणीला वाढदिवसानिमित्त भेटवस्तू देण्यास जाणार होते, पण तितक्यात लक्षात आलं की तिचं घर एक गाव सोडून आहे आणि ते मधलं गाव म्हणजे आंबेवाडी. लोक म्हणतात की तिथं भूतं राहतात. मला पण भीती वाटत होती, पण हे नक्की खरं आहे का हे मला माहीत नव्हतं. मला ते चेक करायचं होतं, पण मला भीती वाटत होती. आता 11:30 झाले होते आणि मला निघायचं होतं. माझ्या डोक्यात आंबेवाडी फिरत होती. तिथे नक्की काय असेल हा प्रश्न मला पडला होता. पण जावं तर लागेलच आणि तिथे काय आहे ते तिथे गेल्यावरच कळेल असे म्हणून मी निघाले. मी तिथं एक मोठं वडाचं झाड पाहिलं. ते झाड पाहून मला खूप भीती वाटली. मी मोबाईलची टॉर्च लावली आणि झाडावरती पाहण्याचा प्रयत्न केला. वरती भरपूर वटवाघळे होती. मी जशी टॉर्च वरती केली तसे ते माझ्या दोन्ही बाजूंनी उडत गेले. मला खूप भीती वाटत होती. मग मी दबक्या पावलांनी पुढे चालू लागले. पुढे जाताना माझा पाय एका कुत्र्याच्या शेपटीवर पडला. मी टॉर्च लावली आणि बघते तर काय, तिथे एक मेलेला कुत्रा होता. मी खूप जोरात ओरडले. ते कुत्रं जसं की टेम्पोखाली चिरडलं असावं असं होतं. खूपच किळसवाणं दिसत होतं. आता मात्र मी फुल्ल घाबरली होते. मला पुढे जावं असं वाटतच नव्हतं. मग मी तशीच फिरले आणि घरी पळत आले. मला घरी जाऊन सुद्धा भीतीच वाटत होती. तो किळसवाना प्रकार मला सारखा आठवत होता. मग मी माझ्या मैत्रिणीला वाढदिवसाचं विश मोबाईलवरच केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मला असं वाटलं की आंबेवाडीला परत एकदा जाऊन बघावं. मग मी माझ्या मैत्रिणींबरोबर आंबेवाडीला जायचं ठरवलं. आम्ही सर्वजण एक गाडी करून तिथे पोहोचलो.
आणि मी जसं रात्री पाहिलं तसं तिथे काहीच नव्हतं. मी खूप शोधलं तरी घडलेल्या घटनेचा मला कोणताही पुरावा भेटला नाही. आणि मग माझ्या मनात थोडक्यात असा विचार आला की जे मी काल रात्री पाहिलं होतं ते सर्व असत्य होतं का? आणि मला सगळे चिडवू लागले. आम्ही सगळे घरी आलो. मी पुन्हा एकदा विचार केला, असं कसं शक्य आहे? पण त्यानंतर मात्र मला खूप ताप आला. 3 दिवसानंतर मी परत विचार केला की आता मी एकटीच जाते रात्री 12 वाजता आणि मोबाईलला फुल चार्ज करून घेतलं. आंबेवाडीला पोहोचेपर्यंत मी पूर्ण रस्त्याचा व्हिडिओ काढला आणि बघते तर काय, ते मेलेलं कुत्रं तिथंच होतं आणि ते फक्त माझ्या डोळ्यांना दिसत होतं. मोबाईलच्या कॅमेऱ्याला ते दिसतच नव्हतं. आणि मोबाईलमध्ये मी ज्या रिक्षात आले होते ती रिक्षा आणि रिक्षाचालक दोघेही दिसत नव्हते. माझे डोळे पूर्णपणे पाण्याने भरले होते आणि मला वाटत होतं की आता ही माझी शेवटची वेळ आहे. तरीसुद्धा कंठात शब्द आणून मी रिक्षा चालकास विचारले, तुम्ही मला पुन्हा घरी सोडता का? आणि रिक्षा चालक म्हणाला, हो नक्कीच. रिक्षामध्ये बसताना मी हळूच रिक्षा चालकाच्या पायांकडे पाहिलं तर त्यांचे पाय उलटे होते. तितक्यात माझ्या तोंडून आवाज आला, बापरे! आणि रिक्षा चालकाने मला विचारलं, काय झालं ताई? मी म्हणाले, काही नाही, बसताना जरा पायाला लागलं. मग मला तो रिक्षा चालक विचारू लागला, ताई तुम्ही इथं कशा पायी आलासा? मी म्हणाले, काही नाही, सहजच. रिक्षा चालक मला पुढे सांगू लागला, अहो ताई, तुम्हासनी ठाव आहे का इथं किती मोठा अपघात झाला होता ते? टेम्पो आणि रिक्षाची लय खतरनाक धडक झालती बघा. रिक्षावाला तर जागेवरच गेला आणि टेम्पोवाल्याचा काय आता पत्ताच नाही बघा. मी विचारलं की कधी झाला हा अपघात? रिक्षा चालकाने सांगितलं की 3 महिन्यांपूर्वी झाला होता. मी त्यांना पुढे विचारलं. रिक्षा चालक म्हणाला, अहो ताई, शासनानं सांगितलं आहे की इथं रात्री 11च्या नंतर आणि सकाळी 7च्या अगोदर कुणी बी यायचं नाही, म्हणून इथं कुणी बी भटकत नाही.
हो का? आणि तितक्यात आम्ही घरी पोहोचलो. आता मी ठरवलं की पुन्हा आंबेवाडीला कधीच जायचं नाही. दुसऱ्या दिवशीच्या रात्री मला एका रिक्षेचा आवाज आला आणि तेवढ्यात मीच भूत असं जोरात ओरडले. एका क्षणाला मला वाटलं की तो मेलेला रिक्षाचालक परत आला की काय. आई जवळ आली आणि मला विचारलं, बाळ काय झालं? मी काही नाही असं म्हणाले आणि आई तिच्या रूममध्ये निघून गेली. मी डोळे घट्ट मिटून घेतले आणि अचानक मला भास झाला की कोणीतरी सुसाट वेगाने पळत गेलं आहे. मी उठले आणि खिडकीबाहेर पाहते तर काय, ते कुत्रं तिथंच होतं जे आता जिवंत झालं होतं. मला तेव्हा चक्कर आली आणि मी खाली पडले. उठून बघते तर काय, मी पुन्हा आंबेवाडीतच होते. मला भीती वाटू लागली. आता मी बिनधास्तपणे उभी राहिले आणि थोडी पुढे चालू लागले. पुढे मला तेच वडाचं झाड दिसलं आणि तेच कुत्रं जे मी खिडकीच्या बाहेर पाहिलं होतं. तरीही मी आता घाबरले नाही. मी अजून पुढे गेले आणि तिथे मला एक माणूस दिसला. तो माणूस थोडा वेगळाच होता. त्याचे पाय उलटे होते आणि तितक्यात मला असं वाटलं की मी ज्या रिक्षेत आले तोच तो रिक्षाचालक होता. पण मी ज्या रिक्षेत आले तो रिक्षाचालक तर चांगला होता, फक्त त्याचे पाय उलटे होते. पण आता जो माणूस उभा होता तोच खूप विचित्र होता. त्याचा चेहरा चेंदाडला होता, जणू खूप मोठा अपघात झाला होता. तेवढ्यात मला आठवलं की रिक्षाचालक सांगत होता की इथे अपघात झालाय म्हणून. जरा सगळीकडे पाहिलं आणि मला दिसलं की ते खूप मोठा अपघात झाला असावा. तिथे एक टेम्पो आणि एक रिक्षा होती आणि एक माणूस तरतरीत उभा होता, जणू काही झालंच नाही. मला प्रश्न निर्माण होऊ लागला की हा माणूस नक्की कोण आहे? आणि तो माणूस माझ्याकडे येऊ लागला. मी जशी उठले आणि हातात काठी घेऊन पळत गेले आणि जाऊन त्या भूताच्या डोक्यात काठी घातली. तो माणूस खूप जोरात ओरडला, त्यामुळे मी पण जोरात घाबरून ओरडले. नंतर मी माणसाला विचारलं की तू कोण आहेस? तो म्हणे, मी त्याच रिक्षाचा रिक्षाचालक आहे ज्यात तू बसली होतीस, पण मी तुला काहीच करणार नाही, कारण तू माझ्याशी नीट वागलीस, मला घाबरली नाहीस, म्हणून मी तुला काहीच नाही करणार. मी त्याच लोकांना मारतो जे मला घाबरतात.
पण मी त्या टेम्पोवाल्याचा जीव नक्की घेणार आणि त्याचा जीव घ्यायला तू मला मदत करणार. मी म्हणाले, काय, असं कसं शक्य आहे? रिक्षा चालकाने मला विचारले की तुझ्या बाबांचा 3 महिन्यांपूर्वी अपघात झाला होता का? मी म्हणाले, हो. तो माणूस म्हणाला, तुझा बाबाच आहे मला मारणारा. हे ऐकून मला जरा चक्करच आली आणि मी खाली पडले. सकाळी उठून बघते तर काय, मी माझ्या घरी होते. तेव्हा मला कळालं की बाबांना रिक्षा हे नाव का आवडत नाही. मग मी बाबांना विचारलं, बाबा, ज्यावेळी तुमचा अपघात झाला होता तेव्हा कोणी रिक्षाचालक जागेवरच गेला होता का? आणि बाबा खूप चिडले, म्हणाले, तुला कोणी सांगितलं ग? मी घाबरून म्हणाले, त्याच मेलेल्या रिक्षाचालकाने सांगितलं मला. बाबा ओरडून म्हणाले, मूर्ख आहेस का? असं कसं शक्य आहे? मी अशा मूर्खपणांवर कधीच विश्वास ठेवणार नाही. बाबा, मी खरं सांगतेय, मला तोच रिक्षाचालक सांगत होता. बाबा म्हणाले, गप्प बस, अजिबात बोलू नकोस पुढे, गपचूप रूममध्ये जा आणि झोप. मी रूममध्ये गेले आणि झोपले आणि परत आंबेवाडीत पोहोचले. तो माणूस मला विचारू लागला, काय म्हणाले तुझे बाबा? मी म्हणाले, काही नाही, बाबा मला मूर्ख म्हणाले आणि झोपायला सांगितलं. रिक्षाचालक म्हणाला, हो का? आता मी जे सांगतो तेच तू कर आणि तुझ्या बाबांना तेच विचार. रिक्षाचालक म्हणाला, जेव्हा तू तुझ्या बाबांकडे जाशील तेव्हा तुला त्यांना विचारावं लागेल. पहिला प्रश्न, बाबा तुमचा अपघात झाला होता का? आणि तो अपघात कोणाबरोबर झाला होता? जर रिक्षाचालक बरोबर झाला असेल तर तो रिक्षाचालक आत्ता कुठे आहे? तो जिवंत तरी आहे का? इतकंच तुला विचारायचं आहे. मी म्हणाले, ओके. आणि तितक्यात माझी झोप मोडली. आत्ता मला कळालं की मी जेव्हा झोपते तेव्हा तो माणूस माझ्या स्वप्नात येतो. मी बाबांकडे गेले आणि बाबांना ते सगळे प्रश्न विचारले. त्यावर बाबा सगळ्या प्रश्नांना मला माहीत नाही अशी उत्तरं देऊ लागले. मग मी म्हणाले, मग बाबा तुम्ही मला मूर्ख का म्हणाले? मी सांगत आहे ना की तो माणूस मला सांगून गेला तुम्हाला हे प्रश्न विचारायला. हे प्रश्न मला. बाबा तितक्यात म्हणाले, मला पण बघायचं आहे ते रिक्षा चालकाला. मी म्हणाले, हो नक्कीच, मी स्वतः आणेल तुमच्यासमोर त्याला. मी पटकन जाऊन झोपले आणि झोपेत त्या माणसाला म्हणाले की आज तुम्हाला माझ्या बाबांसमोर यायचं आहे. रिक्षाचालक म्हणाला, हो नक्कीच, आज रात्री 12 वाजता मी तुझ्या बाबांना आणि तुझ्या घरातील सर्वांनाच दिसेन. मी म्हणाले, ओके.
सर्वजण 12 वाजेपर्यंत वेट करत होतो. आता 12 वाजून 1 मिनिट झाले होते. अचानक आमच्या घरात खूप मोठा प्रकाश आला आणि तितक्यात तोच रिक्षा चालक आमच्या घरी आला. बाबा घाबरून म्हणाले, कोण आहेस तू? रिक्षा चालक म्हणाला, मी तोच आहे ज्याला तू ठोकलं होतंस, आठवलं का? अरे निर्लज्ज माणसा, तुला असं वाटलं नाही का आपण ज्याला ठोकलं त्याला निदान मागं तरी वळून बघावं? मी तुला माफ केलं असतं, पण तू बेशर्मासारखा निघून गेलास र. ते जाऊ दे, पण आता मी तुला नक्की ठार मारणार, ते पण तुझ्या परिवारासमोर. तितक्यात मी उठले आणि बोलू लागले, काका प्लीज माझ्या बाबांना माफ करा, मी तुम्हाला विनंती करते. आणि बाबा मला बोलले की बाळ, ते काका जे बोलत आहेत ते सर्व सत्य आहे. माझ्या चुकीची शिक्षा मला भेटायलाच हवी. बाबा रिक्षा चालकाला म्हणाले, तू जे काही बोलत आहेस ते सर्व बरोबर आहे. चूक माझी होती की मी तुला मागे वळून देखील पाहिलं नाही. तुला जी काही शिक्षा मला द्यायची आहे ती दे, पण माझ्या परिवारासमोर नको. यावर रिक्षा चालकाला दया आली आणि तो म्हणाला, ठीक आहे, जा, तुला माफ केलं. तू तुझी चूक मान्य तरी केलीस, यानेच मला शांती मिळेल. पण नंतर तुझ्याकडून असं कधीच घडू देऊ नकोस. असे बोलून ते रिक्षाचालक अदृश्य झाले.